नमस्कार, Shankhnaad news चॅनलच्या विशेष मुलाखत या कार्यक्रमात मी सुनील कुहीकर आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आजच्या या कार्यक्रमात आपल्यासोबत स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत संगीता वालदे मॅडम. संगीता मॅडमचं महिलांच्या क्षेत्रातलं काम नागपूर शहरात अतिशय मोठं आहे. विशेषतः बचत गटांच्या माध्यमातून आणि महिलांचं संघटन बांधून त्यांनी महिलांना स्वयंरोजगार देण्याच्या दृष्टीने आणि एकूणच महिलांचा विकास साधण्यासाठी म्हणून मागील जवळपास पंचवीस वर्ष ते काम करतायत. मॅडम, आप Shankhnaadच्या या स्टुडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार सगळ्यांना, नमस्कार.
मॅडम, एक सांगा की महिलांच्या क्षेत्रात आपण जवळपास पंचवीस वर्ष काम करतात, तर या कामाची सुरुवात नेमकी कशी आणि कधी झाली?
येस. मी दोन हजार पासून ह्या कामाची सुरुवात केली, सन दोन हजार.
बर बर
आणि तेव्हा महिला घराच्या बाहेर निघत नव्हत्या आणि त्यांना चूल आणि मूल एवढंच आणि घरचा संसार तेवढंच होतं.
बर
तर एक अशी संकल्पना आली त्यावेळेस दोन हजार तीन नंतर.
बर
तर मी बचत गट निर्माण कसं करायचं मी शिकली स्वतः, कसे बचत गट उघडायचे ऑफिसमध्ये जाऊन सगळी माहिती घेतली आणि मी म्हटलं की आपण बचत गट उघडून द्यायचे आणि महिलांना त्यांच्या स्वतःच्या पायावर उभं करायचं.
बर बर
त्यांना बँक काय असते ते पण माहित नव्हतं त्यावेळेस.
बर
आज सगळ्या महिला बँकेचे व्यवहार करतात, मोठ्या मोठ्या क्षेत्रात त्यांनी नाव कमवलेलं आहे, पण तेव्हा त्यांना ते कळत नव्हतं.
खरं.
तर दहा बाया एकत्र करून त्यांचा एक दहा, तेव्हा पंधरा बायांचा गट असायचा, आता दहा बायांचा आहे.
बर अच्छा.
तर पंधरा बायांना एकत्रित करून त्यांचे डॉक्युमेंट्स घेऊन त्यांना सांगितलं की बँकेमध्ये कसा अर्ज करायचा, त्या ठराव कसा बनवायचा आणि तुम्ही कसा गट निर्माण करायचा याच्याबद्दल माहिती दिली.
बर. तर मग ही सुरुवात कुठनं झाली, म्हणजे कुठल्या गावापासून झाली की एखाद्या मोहल्ल्यापासून?
नाही, शहर एका मोहल्ल्यामध्ये एक गरबा मैदान म्हणून आहे, कुंभारटोली, बगडगंज, तिकडे आजूबाजूला थोडं वाठोडा साईड, इकडे कुंभारटोली म्हटलं स्लम एरिया आहे आणि तिथले आजूबाजूचे जे एरियाज आहेत तिथे जाऊन मी सुरुवात केली.
बर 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 बर
त्यांना एकत्र केलं महिलांना.
अच्छा. बर
एकीला सांगितलं की वालदे मॅडम येत आहेत, तेव्हापासून म्हणजे नाव होतं. मी सामाजिक, धार्मिक आणि राजकीय तिन्ही क्षेत्रात काम करत असल्यामुळे लोक ओळखत होते.
बर काम सुरूच आहे. मग या पहिला जो बचत गट आहे तो अजूनही आहे?
हा, हो.
बरं, कसं त्याचा विकास कसा झाला?
त्यांना आम्ही बँकेमध्ये खातं उघडायला लावलं.
बर
मग त्या अध्यक्ष, सचिव आणि कोषाध्यक्ष अशी तिघांची नियुक्ती केली आणि बाकी सदस्य.
बर
मग त्यांना सांगितलं की तुम्ही शंभर शंभर रुपये गोळा करा. मग पंधरा बायांचे पंधराशे रुपये जमा झाले. त्यामध्ये काही पैशामध्ये किट आली, ते बचत गटाचे जे साहित्य असतं, स्टॅम्प असतो बँकेला लागणारा, एक रजिस्टर मेंटेन करायला सांगितलं.
बर
आणि मग त्यांनी बँकेत जाऊन खातं उघडलं. तर तिघांच्या तिघापैकी कुठल्याही दोघींच्या सहीने पैसे निघतील अशा प्रकारे आपण त्यांची व्यवस्था करून दिली.
बर बर
मग त्या व्यवहाराला लागल्या आणि त्यांनी पैसे गोळा केले आणि दर महिन्याला पंधराशे रुपये जमा व्हायचे, ते त्या बँकेत टाकायच्या.
बर बर
आणि त्यानंतर मग आम्ही बँकेशी बोललो की यांना व्याजाने तुम्ही काही कर्ज द्या, तुम्ही आता सहा महिने झाले तुमच्या बँकेमध्ये यांचे एवढे पैसे जमा झाले.
बर बर
मग त्यांनी पण त्यांना एकदम कमी व्याजदरामध्ये पन्नास हजार रुपये दिले आणि त्यांचे आणि यांचे मिळून मग एक व्यवसाय सुरू झाला. आणि त्यांनी काय केलं, महिलांनी आपसामध्येच, जर आता व्यवसायाला घाबरतात, सामान विकत नाही, तयार कसं करायचं, बऱ्याच बरेच भानगडी आहे, मार्केटिंग कसं करायचं, तर तेव्हा आपण तसंच होतं.
अच्छा. हो.
तर त्या काय करायच्या, त्यांचा पै झाले गोळा झालेला पैसा आपसामध्येच व्याजाने द्यायच्या.
बर.
म्हणजे एखादीला आता पंधरा बायापैकी कुणालाही कुणाला गरज असतेच, कुणाला भाजीपाल्याचा व्यवसाय सुरू करायचा आहे किंवा आणखी काही करायचं आहे, तर ह्या तो पैसा व्याजाने द्यायचा तीन पर्सेंट दोन पर्सेंट, आणि तो आलेला व्याज पुन्हा बँकेत जमा करायचा.
हा. हम्म. बर
तिचंही काम व्हायचं.
बर
आणि ते म्हणजे कसं सुरुवातीला मॉर्गेज करावं लागत होतं सोनं, त्यांना एखादी गरज पडली बायांना तर तो त्यांचा त्रास वाचला, सोनाराकडे जायचा त्रास बचत गटामुळे वाचला.
बर बर पैसे पण उपलब्ध व्हायला.
हा, पैसे उपलब्ध झाले, बँकेने पण त्यांना छोटं मोठं लोन द्यायला सुरुवात केली.
मग यातनं कोणी असा आहे जो थोडासा खूप मोठा झाला किंवा एखादा सदस्य ज्यांनी पुढे जाऊन चांगला मोठा व्यवसाय सुरू केला?
हो, हा, काही काही लोकांनी केलं. आम्ही परत बचत गटाच्या माध्यमातून जसे हळूहळू हळूहळू आमचे गट तयार झाले, पन्नास गट जेव्हा तयार झाले तेव्हा आम्ही मग शासकीय योजना राबवल्या.
बर
जिल्हा उद्योग केंद्राच्या माध्यमातून ज्वेलरी प्रशिक्षण आहे, ड्रेस डिझायनिंग आणि काही हे काय म्हणतात सर्प तयार करणे, मेणबत्ती उद्योग, अगरबत्ती उद्योग, असे उद्योग आम्ही त्यांना त्या माध्यमातून दिले, त्यांचे कॅम्प राबवले त्यांना बोलवून.
बर.
हा,
पण आता तुम्ही म्हणाला तसं मार्केटिंग हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असतो.
हो.
तर कारण उत्पादन तर ठीक आहे की घरी पापड तयार केलं, लोणचं तयार केलं, ठीक आहे, पण ते मार्केटमध्ये जाऊन विकणे हा ही सगळ्यात मोठी समस्या असते.
हो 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 हो, खूप मोठी समस्या आहे.
तर त्याच्यावरचं उत्तर तुम्ही कसं शोधलं?
हा, आम्ही काय केलं, आता बचत गटाने तयार केलेला माल लोक त्याला निकृष्ट दर्जानेच बघतात की हा म्हणजे असा घरगुती आहे, लोकल आहे.
लोकल लोकल बर
आता सगळ्यांना ब्रँडेड खायची सवय पडली.
बर बर
तर आम्ही म्हटलं तुम्ही तयार केलेला माल तुमच्यामध्येच विका.
बर.
म्हणजे तुम्ही तयार केलेला आहे, जर त्या पन्नास बचत गटाच्या बाया आहे त्यांनी तुम्ही माल घ्यायचा यांचा.
हम्म. अच्छा.
हा, मग तुम्ही एकीने काय सेवई उद्योग सुरू केला, मग सगळ्या बायांनी तिच्याकडच्या शेवया घ्यायच्या.
बर
पापड जिने केले तर तिचेच पापड घ्यायचे, लोणचं असेल.
बर. आपसात सुरू केलं.
आपसामध्ये आम्ही तो सुरू केला. पण आमची सरकारला अशी मागणी आहे की त्यांनी महिला बचत गटासाठी एक स्वतंत्र बाजारपेठ निर्माण करून द्यावी, जेणेकरून
बर. चांग चांगली मागणी आहे तुमची.
हा आणि जेणेकरून उद्योजिका तयार होतील.
बरोबर.
हो.
हा पहिला बचत गटाचं तुम्ही सांगितलं आणि आम्ही असं ऐकलं की तुम्ही आजच्या स्थितीमध्ये जवळपास एक हजार महिला बचत गट तयार केले आहेत. तर एक हजार महिला बचत गट ही खूप मोठी संख्या आहे.
हो, येस. हो.
तर हा टप्पा कसा गाठता आला आणि ते कसं साध्य झालं?
सुरुवातीला थोडं काही बाया म्हणायच्या आम्हाला बचत गटात नाही यायचं आहे, पण मग जेव्हा पाच गट झाले आमचे तयार, मग त्या त्यांचा व्यवहार सुरू झाला, त्यांचे पैसे जमा झाले, मग पैशाच्या अडचणी थोड्या थोड्या दूर झाल्या, तर तेव्हा मग सगळे लोक पुढे आले आणि मॅडम आम्हाला सांगा, आम्हाला सांगा, आम्ही गट तयार करायला तयार आहोत.
बर बर
आताही माझ्याशी ते पंचवीस वर्षापूर्वीचे लोक आताही जुळले आहे.
बर बर
आता त्यांच्या सुना येतात, त्या त्या बाया आता घरी घरी बसल्या, म्हणजे घरी करतात घरगुती, पण बचत गटातनं त्या पुढे आल्या, त्यांचा स्तर उंचावला, बँकेचे व्यवहार करू लागल्या, चार लोकांमध्ये बोलू लागल्या.
बर बर
सुरुवातीला त्यांना घराच्या बाहेर कुठे निघण्यासाठी मुभा होती, घरचे सासरी मंडळी, सासरचे मंडळी त्यांना थोडीशी परवानगी नाही द्यायची.
परवानगी नाही.
आता तो काळ बदललेला आहे, पण मी तो काळ बघितला, मी स्वतः त्यांना बाहेर काढलं. त्यांच्या घरच्यांशी बोलायची वेळ आली तर तुम्ही यांना जाऊ द्या, मी सोबत आहे.
बर बर
तर एक महिला सोबत असल्यामुळे त्यांना हिंमत आली आणि त्यानुसार मग आम्ही मग मोठे मोठे मेळावे पण आम्ही केले रोजगाराच्या संदर्भात.
बर
त्यांना मशीनच्या माहिती नव्हत्या, तर मी छोटं एक एक्झिबिशन सारखं, काय म्हणतात त्याला आपण, असं प्रदर्शन एक कच्ची मैदानमध्ये आम्ही एक मोठं वुमन्स डेचा प्रोग्राम केला आणि सगळ्या महिला महिला उत्स्फूर्ततेने आल्या.
बर
पाच हजार महिला होत्या त्या प्रोग्रामला आणि नॅशनल चॅनलला पण आमची न्यूज होती त्यावेळेला.
बरं बर बर.
हो,
एखादं असं उदाहरण सांगता येईल की ज्याच्यामध्ये खूप म्हणजे आर्थिक स्थिती चांगली नसलेली एखादी महिला असेल आणि जिनी प्रगती करत करत बचत गटाच्या माध्यमातून एक उंची साधली, असं एखाद दुसरं उदाहरण तुमच्या नजरेत असेल?
आहेत अशा महिला, महिला आहेत अशा ज्या हळूहळू हळूहळू त्यांनी आता स्वतःचा कापड व्यवसाय आणि म्हणजे शॉप उघडलं त्यांनी बचत गटामधून हळूहळू वाढून आता त्यांचे स्वतःचे दोन दोन शॉप आहे काही महिलांचे.
बर बरं
हो, अशा पण महिला आहेत आपल्या.
बर. तुम्ही जे सांगितलं की एकानी एखादं उत्पादन तयार करायचं आणि बाकीच्यांनी ते विकत घ्यायचं, तर ही एक चांगली सिस्टीम, म्हणजे विक्रीची हमी मिळाली की मग उत्पादनाला पण वाव मिळतो.
हम्म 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 हा, त्या पि हा पिशव्या शिवायचे लोक छोट्या छोट्या, आणि म्हणजे एकदम आम्ही छोट्यापासून सुरुवात केली.
हा हा
जसं जिल्हा उद्योग केंद्रातर्फे आपण त्यांना ते शिलाईचं प्रशिक्षण दिलं आणि त्यांना सबसिडी होती, तेव्हा पर्टिक्युलर कास्टला सबसिडी असायची.
बर बर
आज सगळ्या महिलांना सबसिडी आहे. तर आज मी समृद्ध भारत समृद्ध विदर्भ समृद्ध भारतच्या माध्यमातून आता आम्ही मोठ्या स्कीम राबवत आहोत.
बरोबर
एम एस एम ईच्या ज्या स्कीम आहेत, महिलांना पंचवीस टक्के सबसिडी ग्रा शहरामध्ये आहे आणि ग्रामीणमध्ये पस्तीस टक्के.
बर
तर सरकार सुद्धा आपल्याला मदत करतोय की महिलांनी पुढे यावं, कारण की देशामध्ये पन्नास टक्के महिला आहे.
बर महिला आहे, बरं,
तर त्या जर उद्योजिका झाल्या तर आपल्या देशाची प्रगती निश्चितच होणार.
बरोबर आहे. एक आर्थिक स्तर समाजाचा पण उंच.
हा, वाढेल, हा उंचावेल. तर त्यासाठी बँकेतून कर्ज घ्या, मग त्यांची हप्ते फेडा, हे त्यांना कठीण जात होतं. त्याच्यामुळे आता जर सबसिडी आहे तर व्याजदरही कमी आणि सबसिडी जर मिळेल तर त्यांना एक थोडंसं प्रोत्साहनपर होईल. तर मी ते आता सध्या माझं ते सुरू आहे काम.
बर. मॅडम, बचत गट सोडून पण काही संस्था आहेत ज्याच्या माध्यमातून तुम्ही काम करताय,
हो.
त्याच्याविषयी काही सांगा.
बचत गटाच्या व्यतिरिक्त आता हे समृद्ध भारत समृद्ध विदर्भ, हा ह्या माध्यमातून आम्ही लोकांना काम देण्याचं काम सुरू केलं.
विदर्भ, हा, नेमकं काय आहे हे काम, म्हणजे नेमकं काय करता तुम्ही या समृद्ध भारत आणि समृद्ध विदर्भ असं म्हटलं तुम्ही?
हा, विदर्भमध्ये आम्ही महिलांना आत्मनिर्भर करण्यासाठी त्यांना विविध योजनांचा लाभ कसा मिळता येईल, तर आम्ही जे रिटायर्ड ऑफिसर आहेत काही, त्यांना त्यांच्या ऑफिसचा अनुभव आहे, अशा लोकांना आम्ही आमच्या संस्थेला जोडलं की तुमच्या डिपार्टमेंटमध्ये काय योजना आहे आणि त्या कशा प्रकारे आमच्या महिलांना देता येईल.
बर बर हा बर बर
तर ते सर्वे करतात आणि त्यांचे जे पॅम्पलेट्स काय असतं, स्कीम्स वगैरे काय असतात ते आम्हाला सांगतात. मी महिलांना समजवून सांगते आणि आम्ही त्यांच्या लोन केस तयार करून देतो.
अच्छा.
उत्पादनासाठी शंभर प्रकारचे उत्पादन आहे जे आमच्याकडे आता लिस्ट आहे.
हं. बर
हा, तर अशा शंभर प्रकारच्या उद्योगाबद्दल मी त्यांना माहिती देते. दररोज तिथं ऑफिस आहे बगड टेलिफोन एक्सचेंज स्क्वेअरला आमच्या संस्थेचं, समृद्ध विदर्भ समृद्ध भारतचं, आणि तिथे मी दुपारी बसते महिलांसाठी स्पेशली, माझे दोन तास असतात.
बर बर बर. तर हे बचत गटा व्यतिरिक्तच आहे
व्यतिरिक्त पण इंडिव्हिज्युअल बचत गटांना तर आपण दिलं, पण नेमकं मध मधल्या काळामध्ये काय झालं की आता महिला म्हटल्यानंतर वाद असतोच, तुम्हाला माहिती आहे.
असतात. बर
तर मग त्यांचे आपसामध्ये व्यवहार थोडेसे आणि गट चालवल्याला त्यांना त्रास झाला. म्हणजे पंधरा बायांचे विचार कसे जुळणार, घरातच चार लोकांचे विचार वेगवेगळे असतात.
बर बरोबर.
तर त्यांना मग थोडं वैचारिक ते असं झालं की आपण व्यवसाय करण्यापेक्षा तुम्ही तुमचं करा, तुम्ही मग दोन दोन बाया मिळून करायला लागल्या. तर आम्ही आता आमच्या संस्थेच्या माध्यमातून इंडिव्हिज्युअल प्रत्येक महिलेला तुम्ही स्वतःचा व्यवसाय करा, तर आम्ही त्यांना उद्योजिका बनवायचं आमचं स्वप्न आहे.
बर बर
एक तीन महिन्यामध्ये एक हजार महिलांना आम्ही उद्योगाला लावणार.
हं. बरं.
हो, आणि मी तुम्हाला आकडा दाखवणार तीन महिन्यांनी का ह्या एवढ्या महिला. आता मी तीस महिला माझ्या काल झाल्या कंप्लीट. आम्ही एम एस एम ला ते त्यांचे अर्ज पाठवले, अर्ज डॉक्युमेंट सहित त्यांची मुलाखत झाली, त्यांचं व्हेरिफिकेशन झालं आणि आता तीस लोक तयार झाले महिला
अर्ज अर्ज सादर झाला. बर. एक हजार महिलांना तुम्ही उद्योजिका बनवण्याचं स्वप्न किंवा
बनवणार. येस, तीन महिन्यात, तीन ते चार महिन्यात मी त्यांना त्यांच्या पायावर उभं करणार
वा. एकूण म्हणजे उद्योगांच्या पलीकडे पण महिलांचा इतर काही दृष्टीने विकास व्हावा या दृष्टीने पण काम करता तुम्ही?
असं वाट हो हो असं वाटते मला की आता ह्या वाढत्या महागाईमुळे किंवा आणखी डेव्हलपमेंटसाठी म्हणा तुम्ही, तर महिलांनी किंवा मुलींनी सक्षम होणं आवश्यक आहे.
बर बर अगदी.
तर त्यांना मुलींना कराटे प्रशिक्षण पण यायला पाहिजे, त्यांना वेगवेगळ्या क्षेत्रात त्यांची प्रगती झाली पाहिजे.
हम्म. बर.
बचत गटाच्या व्यतिरिक्त किंवा उद्योगाच्या व्यतिरिक्त त्यांची स्वतःची प्रगती झाली पाहिजे, ह्यावर सुद्धा आमचा भर आहे.
काही कला असतील त्यांच्यात.
हा, त्यांच्या कला कशा बाहेर येतील किंवा आम्ही त्यांना कसा सपोर्ट करू.
बर.
हा, कुणाला ब्युटी पार्लरचं नॉलेज आहे, त्यांना आम्ही ह्या माध्यमातून सबसिडीवाला लोन उपलब्ध करून देऊन तुम्ही तुमचं करा.
हम्म.
किंवा हस्तकला आहे, कोणाला पर्स बनवता येतात, तर त्यांना पैसे नसल्यामुळे त्या नाही करू शकत.
बर.
किंवा आणखी बऱ्या बऱ्याच योजना आहेत.
बर.
महिलांमध्ये खूप आत्मनिर्भर होण्यासाठी त्यांना सपोर्टची गरज आहे. घरून सपोर्ट थोडा कमी मिळतो असं मला वाटते. काही काही ठिकाणी मिळतो, आता मला मिळाला म्हणून मी <laughs> मी इथपर्यंत आली.
बर. तुम्ही इथपर्यंत येऊ.
घरच्या सपोर्टमुळे आपण पुढे नाही जाऊ शकत. तर
सरकारने काय केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
सरकारने महिला बचत गटांसाठी किंवा महिलांसाठी एक महिलांनी तयार केलेल्या उत्पादनासाठी स्वतंत्र एक बाजारपेठ निर्माण करावी आणि त्यांना त्यांना हिंमत द्यावी की तुमचा तयार झालेला माल आम्ही विकू आम्ही ह्या बाजारपेठेमध्ये, किंवा एक अशी गाडी त्यांनी द्यायला पाहिजे, फिरते वाहन आपण ज्याला म्हणतो, मोठ्या प्रमाणात त्यांनी ती व्यवस्था करून द्यावी की तुम्ही तयार केलेला माल ह्या गाडीमध्ये जाईल आणि बाकीच्या एरियामध्ये तो विकता येईल किंवा चांगल्या ठिकाणी मॉलमध्ये किंवा आणखी कुठेतरी.
बर.
तर तसं त्यांना महिलांना सरकारने सपोर्ट करावा अशी माझी मागणी.
बर. ही जी समृद्ध भारत समृद्ध विदर्भ समृद्ध भारत नावाची संकल्पना आहे, याच्याविषयी थोडंसं सांगा. कोण कोणाची आहे ही संकल्पना?
ही आमचे आदरणीय म्हणजे माझे मार्गदाताच म्हणेल मी, त्यांनी मला इथं आणलं, आपले पोद्दार सर, राधाकृष्ण हॉस्पिटलचे ते मुख्य आहेत.
बर. बर. बर.
हा, त्यांनी त्यांनी ही समृद्ध विदर्भ समृद्ध भारतची संकल्पना आणली.
बर.
त्यामध्ये आदरणीय धार्मिक सर सुद्धा आहेत.
बर.
हा, आणि पुष्कळ म्हणजे असे काय म्हणता येईल, आपापल्या क्षेत्रातले मास्टर माइंड सगळे त्या संस्थेमध्ये आहेत.
बर. बर.
बँक ऑफ महाराष्ट्राचे डायरेक्टर राजीव देशपांडे साहेब, असे भर भरपूर लोक त्या माध्यमातून आम्ही सगळे एकत्र आलो.
बर.
आणि त्यांचे त्यांचे जसं आता माझ्याकडे महिला बचत गटाचा आहे किंवा महिलांविषयी कशा अर्बन आत्मनिर्भर होतील याविषयी ज्ञान आहे, तसं त्यांच्याकडे बँकेशी कसा व्यवहार करतील किंवा बँक यांना कसा उपलब्ध लोन करून देईल किंवा आणखी कसा व्यवहार करेल त्याबद्दल, आणि काही लोकांना शासनाच्या विविध योजना कशा आपल्यापर्यंत पोहोचतील किंवा त्यांच्या डायरेक्टरशी बोलणे.
बर. त्याचा
शेतीला आता आम्ही शहराच्या बाहेर पण निघालो तर ग्रामीणमध्ये पंचवीस संकलन केंद्र आम्ही उभे करत आहोत मधाचे.
बर.
मध कसा तयार करायचा आणि त्याचं प्रशिक्षण कसं द्यायचं शेतकऱ्यांना, शेतीच्या व्यतिरिक्त एक जोडधंदा जर त्यांच्याकडे असला तर ते सुद्धा सक्षम होतील, आत्महत्या कमी होतील असं मला वाटते.
बर. बर.
एकूण पुढच्या काळातलं काय प्लॅनिंग आपलं आहे की या संस्थेच्या माध्यमातून आता तुम्ही सुरुवात केली आहे, एक हजार महिलांचं स्वप्न तुम्ही सांगितलं, तर एकूण पुढच्या काळातला या समृद्ध विदर्भ समृद्ध भारतचा जो प्रवास आहे महिलांच्या सहभागातून, तर याचं पुढच्या काळातलं स्वप्न काय आहे?
हो हो. महिलांना आम्ही एकदम असं उंच स्तरावर बघ पाहू इच्छितो.
बरं,
आपल्या देशाच्या अर्थमंत्रीच आपल्या निर्मला आदरणीय सीताराम निर्मला सीतारामन ज्या महिला आहेत त्या अर्थव्यवस्था करू शकतात, आमच्या महिला का नाही?
महिला, बरं बरं
तर आम्ही त्यांना त्या दृष्टीने आमच्या संस्थेच्या माध्यमातून मोठं करायचं ठरवलं आहे.
बरं. आणि जसं तुम्ही सांगितलं की नागपूर जिल्ह्यापुरतं हे मर्यादित आहे की?
नाही, आमचं क्षेत्र फार मोठं आहे.
बर
आम्ही आता संपूर्ण विदर्भात करणार आहोत.
बर
आणि महिलांना म्हणजे आत्म फक्त व्यवसायाच्या दृष्टीनेच नाही, तर आम्ही आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा त्यांचा विकास करणार आहोत.
बरोबर,
शारीरिक, मानसिक ह्या सगळ्या दृष्टीने कसा विकास त्यांचा करता येईल, कसं त्यांना डेव्हलप करता येईल, याचे सुद्धा आम्ही आम्ही प्लॅन केलेला आहे.
बर बर,
महिला काही स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देत नाही.
खरं आहे,
हो, त्या त्यांचे गुडघे जाईपर्यंत त्या हॉस्पिटलमध्ये जात नाही. मग शेवटी म्हणतात आता मला कर करायची खूप इच्छा आहे पण माझे पाय गेले.
बरोबर,
आणि खाण्यापिण्याच्या सवयी पण त्यांच्या सगळ्या दुसऱ्यांना देतील, स्वतः काही खात नाही, लक्ष देत नाही. तर आम्ही हे आरोग्य कॅम्प सुद्धा ह्या माध्यमातून लावणार आणि महिलांना त्याचा लाभ मिळवून देणार.
बर,
आणि पूर्ण संपूर्ण विदर्भामध्ये, आणि त्यानंतर आमचा संपूर्ण भारत आहे. आपल्या याच्यामध्येच लिहिला समृद्ध विदर्भ.
समृद्ध भारत,
तर सुरुवात नागपूरपासून झाली आणि ग्रामीणमध्ये आता आम्ही हळूहळू सुरुवात केली आहे.
बर,
रामटेक रामटेक मौदा तिकडे आम्ही आता हे संकलन केंद्र सुरू केलं.
अच्छा,
परत आमचं दूध डेअरीचं मोठं स्वप्न आहे. एक दहा एकरमध्ये डेअरीचा मोठा फार्म असेल, तिथे मुलं महिला सगळे रोजगाराला असतील.
बर, हम्म,
तर रोजगार देण्याच्या दृष्टीने महिलांना तर आहेच, पण आमच्या संस्थेच्या माध्यमातून सगळ्यांना आम्ही घेऊन चालतोय की मुलं बेरोजगार आहे, आता नोकऱ्या नाही, तर त्यांनाही आमच्याकडे वळवायचं की तुम्ही असे उद्योग करा किंवा आमच्या संस्थेला जोडा.
बर बर, अच्छा, म्हणजे तरुण पण तुमच्या
तरुण मुलांना पण आम्ही जोडण्याचं काम सुरू केलेलं आहे.
महिलांच्या व्यतिरिक्त ते पण आहे.
व्यतिरिक्त हो हो ते पण आहे.
मॅडम, अतिशय छान काम आपण करतायत आणि विशेषतः महिलांना आर्थिक दृष्टीने आत्मनिर्भर करणे अतिशय चांगला उद्देश घेऊन आपण काम करताय.
हो,
आपल्या कामाला खूप खूप शुभेच्छा. आपण शंखनादच्या निमंत्रणावरून आज या ठिकाणी उपस्थित झाला, आपले खूप खूप आभार.
मी सुद्धा Shankhanaad चॅनलला धन्यवाद देते, मला बोलण्याची संधी दिली. आणि आमचं हे महिलांविषयीचं जे जाळं आहे ते तुम्ही संपूर्ण भारतामध्ये दाखवा आणि महिलांना तुमच्या माध्यमातून महिला बघतील तर त्यांना आणखी प्रोत्साहन मिळेल की आम्हाला पुढे यायचं आहे आणि मोठं व्हायचं आहे. तर तुमचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.